हॅलो फ्रेंड्स, Meenakshi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उकड कणीस. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूयात. आता इथे आपण आधी ह्याला सोलून घेऊयात असं. आता इथे सोलून घेतलेलं आहे मी. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही पण कणीस सोलून घेतलेले आहेत. आता ह्याला एक दोन असं तोडून घ्यायचंय. आता इथे मी हे कणीस पाण्यातून धुवून घेतलेले आहेत. आता हे कुकरमध्ये टाकते. आता ह्याच्यात मी पाणी टाकते. पाणी कणीस ह्याच्यात बुडायला पाहिजे अशा प्रकारे पाणी टाका. आता मी ह्याच्यात अर्ध टाकते पिळून. आता इथे मी मीठ टाकते. मीठ थोडंसं जास्त टाकायचं आपल्याला. आता आपल्याला ह्याच्यात हळद टाकायचंय. हे बघा, एवढी मी हळद टाकते. आता हे असं छान असं थोडंसं हलवून घ्या. आता इथे मी कुकरचं झाकण लावते. आता इथे मी आता मी हे कणीस उकडायला ठेवले कुकरमध्ये. हे पाच सिट्ट्या होऊसपर्यंत उकडायचं आहे आपल्याला. पाच सिट्ट्या होऊसपर्यंत नाहीये, कुकर बंद करायचा नाही आपल्याला. एकदम इझी आणि सोप्या पद्धतीने उकड कणीस बनवा. तर मग पाच सिट्ट्या होऊसपर्यंत आपण थांबूया. इथे आपले पाच सिट्ट्या झालेले आहेत. गॅसचा फ्लेम बंद करूया. आता इथे मी वाफ काढून घेते. आता आपण कुकरचं झाकण उघडून चेक करूयात. आता आपले कणीस इथं आपलं कणीस इथे उकडून रेडी आहे. तुम्ही ह्याच्यावरती तुमच्या आवडीनुसार हे बघा, इथे आपलं कणीस रेडी आहे. हे बघा फ्रेंड्स, इथे तुम्ही केचप सॉस मुलांना जे आवडतं ते तुम्ही टाकून देऊ शकता. हे बघा फ्रेंड्स, आपलं उकड कणीस इथे रेडी आहे. आवडलं तर एकदा नक्की ट्राय करून बघा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.